नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये बदल होत असून महाराष्ट्र राज्यात पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वाढतोय. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या सविस्तर हवामान अंदाज. वातावरण बदलले असून महाराष्ट्र राज्यामध्ये आज रात्री, मध्यरात्री, पहाटे पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे, ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यामुळे पावसाचा जोर देखील वाढला आहे. तर हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. तर पुढील 24 तासामध्ये या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14 ऑगस्ट 2025 या तारखेचा रात्री तसेच 15 ऑगस्ट 2025 या तारखेचा मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील आणि महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे भारताच्याही पूर्व भागामध्ये जोर कमीच राहील, ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान अहिल्यानगरच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यताही. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, कुडगाव, शिरळ, माका, वांबोरी, राहुरी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पाथर्डी, जांभळी, भालगाव तसेच हंसापूर, भालम टाकली, श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, भक्तापूर या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि बीड, वडवणी, तळेगाव, माजलगाव तसेच सिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
तर जोरदार पावसाची शक्यताही जालना जिल्ह्याकडे मंगळूरला मध्यम स्वरूपात राहील. रामशेगाव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीनलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव तसेच कन्नड, हतनूर, अंबाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. साईगव्हाण, चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, शेरळ इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बाराम, ममदापूर, तालवड, कुसमाडी, पाटोदा तसेच लासलगाव, मनमाडलाही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. आणि तसेच नांद्राणे, मालगाव, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे, अंचाले, अरबी, बोकरूड, धुळे जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर आणि लगतचा परिसर बघितला असता पिंपरी गावली, बुलढाणा जिल्ह्याचा परिसर, मलकापूर, दसरागेट हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये धरणगाव, अमळनेर, कापडणे मध्यम स्वरूपात राहील. जालोड, गोडी, साले, सत्रेसेन, सिंदखेडा, भलाने, वाडीबिके, सांगवी, सुले, असोल, मालगाव, किटिया इकडे जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पावसाची स्थिती ही रात्रीच्या दरम्यान फारशी नाही. आणि नाशिक जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाजा सावधाने देवळा, मालगाव, नांदगाव, नांद्राणे, निमशोडी, नामपूर, आवटी या भागातही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, येवला, पाटोदा, लासलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, जवळके, खेलवट मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे पालघर आणि घाटमाथ्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. मुंबईच्याही किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका राहील आणि पुणे जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर इकडे पश्चिमेकडे मध्यम हलक्या पावसाचा जोर असणार आहे, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे लातूर, धाराशिव, नांदेड भागाला मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि परभणी जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान असणार आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्यात हलका मध्यम राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमीच राहील आणि भंडारा गोंदियाकडे ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही जबरदस्त विदर्भातील अकोला, चंद्रपूर आणि अमरावती जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज उत्तर भागात राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवई, रुई, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जवई, डिग्रस, दारव्हा, लाडखेड, यवतमाळ, नेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पल्लेगाव तसेच धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूर, अमरावती, बडनेरा, नांदगाव, खंडेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जना, खेडा आणि मूर्तिजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, परतूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जळगाव जमत, तेलोरा, अकोट, हिरवाखेड, दिघी, नांदुर्णा, मोताळा, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यताही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोर कमी राहील, मध्यम हलका राहील आणि कजवाली, राजुरा, बदलापूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणी, कायर तसेच मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात वलनी, सिंदेवाही, राजुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुलसावली, गडचिरोली, चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड बगला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मुंबईच्या किनारपट्टीकडे जोर जास्त राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे मध्यरात्रीच्या दरम्यान रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे किनारपट्टीला जोर जास्त राहील आणि तसेच गुहागर, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे इकडे ढगाळ स्थित राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, रायगड जिल्ह्याचा परिसर या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाची स्थिती ही गडचिरोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. जसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये देसिंग, दिघुरी, किमटी मेदा, मारकसा, आमगाव चौकी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड, साक्री टोळा आणि आमगाव, लांजी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर जिल्हा, गोंदिया मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंदारी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. किमटी मेदा, देसिंग, बलनी, सिंदवाई मध्यम स्वरूपात राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा जिल्ह्याचा परिसर आणि नागपूर जिल्ह्याचा काही परिसर, वरुड, नरखेड, कोडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा जोर पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम राहील. नाशिक जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर जास्त असणार आहे, पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.